पाहू ना, इकडे या की. टोपलीभर बटाटा वडा केलाय आणि नुसतं बटाटा वडा नाही, उपवासाचा बटाटा वडा आहे बघा. काय दिसतंय, आ हा हा, काय रंग आलाय, काय रूप आलाय आणि लागतं तर एकदम भन्नाट. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त असे उपवासाचे खमंग बटाटे वडे करतोय. आपले गुरुजी म्हणजे विष्णू मनोहर, विष्णू सरांच्या स्टुडिओमध्ये लाईव्हमध्ये शिकले होते, तीच रेसिपी कॉपी केली. ॲल्युमिनियम नॉनस्टिक कुकवेअर सेफ नाही तर तुमच्याकरता घेऊन आले आहे दणदणीत वजनाची आणि प्रीमियम क्वालिटीची ट्रायप्लायची कढई, ज्यामध्ये तेल कमी लागतं, पदार्थ पटकन शिजतो आणि गॅसची देखील बचत होते आणि स्वच्छ करायला अगदी सोपी. Madhuraj recipe club dot com इथून ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे की. बरं, साहित्याची संपूर्ण यादी व्हिडिओच्या शेवटी आहे, स्क्रीनशॉट घेऊन सेव्ह करा. पण पटकन साहित्यावर एक नजर घालूया. इथे पाच बटाटे उकडून त्याचं साल काढून घेतले, बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक चमचा किसलेलं आलं, अर्धा चमचा जिरं, लिंबू लागेल लिंबाचा रस, मीठ लागेल चवीपुरतं, एक चमचा इथे साबुदाण्याचं पीठ आहे, एक चमचा वरईचं पीठ आहे, अर्धा कप राजगिराचं पीठ आहे. यासोबतच आपल्याला लागणार आहे साजूक तूप आणि तळण्याकरता तेल. बरं, हे सगळे कप आणि स्पूनचा सेट आपला मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवर जाऊन खरेदी करू शकता. लिंक देतेच की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. चला आता बटाट्याची भाजी करूयात. तर सगळ्यात आधी साजूक तूप, दोन तीन चमचे तूप घालायचं. तूप छान तापलं की जिरं, जिरं मस्त असं फुललं पाहिजे. हे बघा, वा वा वा. आता हिरवी मिरची, ही मुद्दाम मी अशी ठेवली आहे, ते वडा खाताना आहे ना दाताखाली आली की मस्त लागते. किसलेलं आलं, हे छान तुपावर घोळवून घ्यायचं. वा वा वा, काय खमंग फोडणी बसली, क्या बात आहे. गॅस बंद करते आणि आता हे बटाट्याच्या फोडी करून टाकायच्या. हाताने चुरून टाकते म्हणजे त्याची चव छान लागते. हवं असेल तर बारीक तुकडे करून टाका, मॅश करून टाका. फक्त गॅस बंद करा. एकदम बेसिक आपली फोडणी तयार झाली की म्हणजे फोडणी करपणार नाही. चला आता यामध्ये घालूयात लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ, मिक्स करून घेऊया. चला मस्त आपली ही बटाट्याची भाजी बटाटा वडा करण्यासाठी तयार आहे. चला आता बटाटा वड्याचं मिश्रण तयार आहे. आता त्याचं आवरण तयार करूयात. तर राजगिऱ्याचं पीठ घेऊयात, अगदी एक चमचा साबुदाण्याचं पीठ, एक टेबलस्पून घेतलं बरं, आणि वरईचं पीठ, चवीपुरतं मीठ घालूयात. पिठं आधी मिसळून घ्यायची, तर यामध्ये पाणी घालायचं. अर्धा कप पाणी आधी घातलं. या पिठांमध्ये ना ग्लुटन नसतं, त्यामुळे पाणी खूप पितं. अर्धा कप घातला होता, पुन्हा घालते. मिसळायचं.
उरलेलं पण पाणी घालून घेते, म्हणजे बरोबर एक कप पाण्याचा आपण इथे वापर केला. त्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. बघा हे पीठ छान मिसळलंय, यामध्ये अजिबात गुठळ्या राहिल्या नाहीत. छान असं सरबरीत पीठ झालं पाहिजे. पाच मिनिटं आता हे पीठ मुरण्याकरता ठेवूयात. चला, बटाटा भाजीचं हे मिश्रणही हलकं थंड झालंय. आता याचे वडे तयार करूयात. कितपत लहान मोठा वडा हवाय त्या अंदाजाने तुम्ही हे करू शकता. फार मोठा नाही करत मी. याच प्रकारे आता वडे सगळे तयार करून घेते. चला आता वडे तळण्याकरता घेऊयात. तर पीठ तळण्यापूर्वी पुन्हा असं छान मिसळून घ्यायचं. हाताने वडे सोडू शकता, पण मी असे पिठातच सोडते. वडे पिठामध्ये घालून घ्यायचे, दोनही बाजूने असे छान घोळवायचे आणि लगोलग तेलामध्ये सोडायचे. आणि जरा गरम गरम तेलातच तळायचे हे वडे. क्या बात है. लगोलग इथे चुरा देखील तळला जातोय. वडा उलटवायची गडबड अजिबात नाही करायची. छान मोठ्या आचेवर खमंग असा तळून घ्यायचा. हे बघा, आच एकदम मोठी ठेवली आहे. एक बाजू तळून झाली की दुसरी बाजूही उलटून घ्यायची. बघा बहारदार काय सुरेख रंग आलाय. वडे तळत आले. मिरची हवी की नाही? मिरची पण घेते. वड्यांमध्ये सोडूयात, म्हणजे वड्यांसोबतच काढते. क्या बात है, मस्त, वा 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 वा. बहारदार रुबाबदार हे वडे एकदम मस्त असे तयार होतात. रंग बघा, वाटतंय का तरी हे उपवासाचे बटाटे वडे? क्या बात है. आता हे काढूयात टिश्यू पेपरवर किंवा असं सागर संगीत टोपलीमध्ये. काय दिसतायत की नाही, कमाल एकदम. आता असे सगळे वडे तळून घ्यायचे. बरं, यासोबत उपवासाची चटणी, कोशिंबीर असे खूप सारे प्रकार. इव्हन तुम्ही उपवासाची आमटीसोबत हे खाऊ शकता. वडा आणि सां म्हणजे सांबार वडा कसा खातो तसं कमाल लागतं. कट वडा पण करू शकता उपवासाचा, दाखवेल नंतर केव्हा तरी, पण आता तुर्तास वडे खा. चला आता पुढची बॅच पण टाकते. आणि जसं मी सांगितलं हे अगदी अचूक प्रमाण देते मी तुम्हाला. वड्याचं पण प्रमाण अचूक आहे, सारणाचं पण प्रमाण अचूक आहे आणि आवरणाचं देखील प्रमाण अगदी अचूक आहे.
वा, काय मग रेसिपी आवडली तर वाट कसली बघता? लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं, उपवासाचे बटाटे वडे खात राहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.